जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील सुसगाव या ठिकाणी. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बकासूरच्या बैलपोळ्याची तयारी सुरू आहे. आता कशा पद्धतीने बकासूरच्या बैलपोळ्याची तयारी सुरू आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रथमतः सर्वांना भाद्रपदी बैलपोळ्याच्या शुभेच्छा. चला तर मित्रांनो, बघूया आता कशी तयारी सुरू आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता कबीरेची तयारी सुरू आहे. कबीरेला धुवायचं चाललंय. काय चाललंय दादा? किती वाजता आलाय सकाळी गोठ्यावर?
6 वाजता.
6 वाजता सगळे आलेत बघा. मी पण जरा थोडंसं थांबलो होतो, त्यानंतर मी 8 सव्वा 8ला आलो. काय चाललंय? धुवायचं चाललंय बघा. आणि इकडं पाहू शकता मित्रांनो, गोद्या बघू शकता, गोद्या धुतोय. गोद्या जरा वाईट जोरात घास की रे.
अहो, लय जोरात घासतोय.
बर.
चमक चमकणार आता ते बघा तुम्ही.
आज चमकणार का कबीरे नक्की?
हा.
हं? बघू शकता तुम्ही, कबीऱ्याचं पण हे चाललंय. आणि साहिल देशमुख शॅम्पू लावतात. साहिल देशमुख, तुम्ही फक्त शॅम्पूच लावताय का?
उद्या भाऊ आहे असं आहे.
गोदे भाऊ आहे घासायला. सुहास भाऊ पण आहेत. सुहास भाऊ नमस्ते. सुहास भाऊ, किती आता किती नंबरचा बैल चाललाय धुवायचं?
6 नंबर.
सकाळपासून किती धुतलेत?
5 6 2 3 राहिले.
2-3 राहिल्या धुवायची बघा. सुहास भाऊ पण नेहमी असतात बकासूर सोबत. मामांचे एकदम कट्टर जवळचे मित्र आहेत आणि कायम इथं असतात मित्रांनो. आणि तुम्हाला तर माहिती आहे, वेळोवेळी अपडेट देतात ते दीपक भाऊ तापकीर. त्यांची शाब्दिक रचना तुम्ही ऐकलेलीच आहे, कशी काय सुंदर केलेली. नमस्ते.
नमस्ते सर.
काय सांगाल, कशी काय तयारी सुरू आहे बकासूरच्या बैलपोळ्याची?
आत्ताच्या क्षणी जितकी मला माहिती आहे त्या अनुसार मी एकच सांगू शकतो.
हं.
2-3 बैलपोळे तर मी स्वतः पाहिलेले आहेत कोहिनूर बकासूरचे, पण जितकं मला माहिती आहे, ना भूतो ना भविष्यती अशा प्रकारचा हा सोहळा असणार आहे आणि अनेकांना हा पाहायला मिळणार आहे.
हं. हं. हं.
म्हणजे साक्षात RD पण आलेला आहे, ज्याने फोटोग्राफी क्षेत्रामध्ये PhD केली. असा तुम्ही मगाशी तुम्ही होते दोघं जण, तुम्ही पण आलेला आहेत. म्हणजे अनेक प्रेक्षकांना कालपर्यंत प्रश्न होता की हा सोहळा पाहता येईल का किंवा याच्या व्हिडिओज वगैरे कधी बघायला भेटतील. तर इथं आल्या आल्या मला तुम्ही दोन व्यक्ती दिसला, त्यामुळं आम्हाला तो प्रश्न तर मिटला आमचा की हा इथं पुढं काय होणार आहे. म्हणजे तुम्ही त्याची व्हिडिओ बनवणारच. RDची फोटोग्राफी वर्ल्ड बेस्ट आहे आणि त्याच्यानुसार ज्यावेळेस तो जिथं जिथं मैदानात येत असतो, जिथं जिथं बकासूरपाशी येत असतो, त्या दिवशी बकासूरची एक नवीन इमेज जगाला मिळत असते. तुम्ही येत असता, तुमच्या प्रकारचे यूट्यूबर्स येत असतात, त्यावेळेस ते नवीन दृश्य आम्हाला सर्वांना बघायला मिळतच असतं. तुम्ही जी फोटोग्राफी करता, यूट्यूबमध्ये तुमचे जे व्हिडिओज आहेत त्यामधनं शर्यत क्षेत्रातला हा देव अनेकांना पाहायला मिळालेला आहे. अक्षरशः मी स्वतः आत्ता अनुभव घेतो आहे की बरेच जण विदेशातनं पण मेसेजेस करतात, कमेंट्स करतात, इन्स्टाला असतील, व्हॉट्सअपला असतील, आणि या देवाची माहिती असेल, अपडेट असेल विचारत असतात. पण याचं श्रेय मी सर्व तुम्हाला यूट्यूबर्सला देईल, कारण तुम्ही सुरुवातीला ते एक्सप्लोअर केलं. आज हा शर्यत क्षेत्रातला देव खरंच जगामध्ये प्रसिद्ध झालेला आहे. आणि एक गोष्ट सांगू इच्छितो की तुमच्या माध्यमातून की बऱ्याच जणांना इथं यायचं असतं, पण त्यांना ते लोकेशन वगैरे माहीत नसतं किंवा आजच्या कार्यक्रमाचं खास करून. तर आजचा कार्यक्रम जो आपला आहे तो तुम्ही गुगलवरती जी मॅपवरती सर्च केलं तर सुसगाव हे लोकेशन टाकलं तर तिथं आहे तो, आणि भैरवनाथ मंदिर सर्च करा, त्याच्या शेजारीच तो कार्यक्रम आहे.
तिथं कार्यक्रम पार पडणार आहे.
तुम्ही
आणि वेळ किती कार्यक्रमाची?
दुपारी 3 वाजल्यापासून मिरवणूक स्टार्ट होईल आणि साधारणतः 7 वाजल्यापासून तो पुढं कार्यक्रम आहे. 3 ते 7 हा मिरवणुकीचा कार्यक्रम असतो.
या पद्धतीने कार्यक्रम पार पडणार आहे. साहिलचं सुद्धा चाललंय बघा बैल धुवायचं काम. मामा कबुतरांना खायला टाकतात. आणि इकडं बघू शकता तुम्ही, सावकार आहे. सावकारला सगळ्यात पहिल्यांदा धुतलेले आणि आतमध्ये साफसफाई चालली. मामा नमस्ते, काय चाललंय?
चाललं बैल पाहिजे तयारी.
सकाळी किती वाजता आटोपलं सगळं?
चालू आहे अजून, 5 वाजता चालू केलं.
5 वाजता चालू केलंय. आणि पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा सावकारला धुतलं का हो?
हो, सावकार.
सगळ्यात पहिल्यांदा सावकारला धुतलेले. कसं असेल कार्यक्रम, प्रेक्षकांना सांगा कसं नियोजन आहे?
नियोजन आहे आता 3 ते 6 आपली मिरवणूक आहे बैलांची.
हां.
आणि 7 ते 3 ऑर्केस्ट्रा आहे.
हां.
आणि 10च्या नंतर जेवण.
जेवण आहे. बरं, अतिशय सुंदर असं नियोजन करण्यात आलं. आता आपण आतमध्ये जाऊन बघू कसं चाललंय, कोण काय काय करतंय ते. तर साफसफाई चालली. ह्याचं नाव काय? अजून नावच नाही ठेवलं. ह्याचं नाव काय? ह्याचं नाव अलीकडचं छोटा कॉकटेल आहे का? कोणाची पायदास आहे? बकासूरची आहे. बरं बरं, बघा छोटा कॉकटेल आहे हो, धुतलंय. हां, साम्राज्य ह्याचं काम चाललंय. बकासूरला कधी धुताय? बरं, सगळ्यात लास्टला का? निवांत. बरं, राजा आहे बघा मित्रांनो, वीर रोडचा राजा हा आणि साम्राज्य वीरला गेले होते ना दोघं पण.
वीर रोडचा राजा.
बाकी फॅन्सला काय सांगाल?
आता लवकरच मिरवणूक आहे या सगळ्यांनी.
या सगळ्यांनी सांगितलंय मोहित शेट यांनी. आता आपण बकासूरला कसं कशा पद्धतीने धुतलं जातं आणि कशा पद्धतीने तयारी तयारी केली जाते पहिली, ते बघूया थोड्याच वेळात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. काय तेरा मित्रांनो, हा बकासूरच्या गोठ्यावरती बघा आहे कामाला.
आकाश कुमार.
कितने दिन से यहाँ पे काम कर रहा है?
साल भर.
साल भर से हो. और क्या क्या करते हो काम?
गाय को खिलाना पिलाना, दूध निकालना.
दूध निकाला. कितना दूध निकलता है भैंसों का?
दोनों टाइम का 300 लीटर.
300 लीटर इतना. और कौन मदद करता है तेरे को?
कोई नहीं.
कोई नहीं, तू ही खुद?
खुद.
खुद तू ही निकालता है. तो सब मिला के तो दोनों टाइम का 300 लीटर है?
300 लीटर.
अच्छा, ठीक है, चल. कॅनबेरी का रे, कॅनबेरी इकडे चल. Cranberry, come on. आणि ही कॅनबेरी, इकडे ब्लॅकबेरी, ब्लॅक रोटवेलर ना ब्लॅकबेरी. काय सेकंड लवकरच शिकला की रे.
ना.
मयूर.
पाय पाणी भर की आणि पाईप तोंड घे की.
केलेत का रे?
अजून खाली वाटलं तिकडे.